राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड हे रुग्णालयात ब्रेन स्ट्रोकने आजारी आहेत. त्यांच्यावर नाशिक येथील 9+ रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान विधानसभेच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे माजी आमदार वैभवराव पिचड हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले, परंतु त्यांचा प्रचार स्वतः कार्यकर्ते करीत आहेत. तर कधी नव्हे इतकी प्रचारात किंवा राजकारणात न दिसणारी पिचड कुटुंबीय हे देखील प्रथमच या निवडणुकीत प्रचारात दिसले. संपूर्ण तालुकाभर प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, परंतु पिचड कुटुंबियांमधील वैभवराव पिचड यांच्या पत्नी सौ पूनमताई पिचड, वैभवराव पिचड यांचे चिरंजीव यश पिचड, कन्या डॉक्टर मधुरा पिचड, त्याचबरोबर माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचे ज्येष्ठ चिरंजीव हेमंत पिचड यांच्या कन्या गिरिजा पिचड या देखील या प्रचारामध्ये दिसत आहेत. आज गुरुवारी सकाळी नवलेवाडी फाट्यापासून वैभवराव पिचड यांच्या प्रचाराची पदयात्रा सुरू झाली. या पदयात्रेला चांगला प्रतिसाद मिळाला. या पदयात्रेमध्ये जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती कैलासराव वाकचौरे यांच्यासह शहरातील सर्व घटकातील नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला, तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचे पाहायला मिळालं. संपूर्ण शहरातून ही पदयात्रा निघाली. ठिकठिकाणी व्यापारी, नागरिक यांना भेटत प्रचाराचे पत्रक वाटण्यात येत होते. उमेदवाराचे चिन्ह हातात घेत प्रचाराचे गाणे लावून कार्यकर्ते मतदारांना आवाहन करतानाचं यावेळी पाहायला मिळालं. या पदयात्रेत <clears throat> सर्व घटकातील लोक सहभागी झाल्याचे पाहायला मिळालं. पदयात्रेत अकोले शहरातील नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, सर्व नगरसेवक, काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष तथा अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब नायकवाडी, मनसेचे दत्ता नवले, कल्पनाताई सुरपुरिया आदी कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते या पदयात्रेमध्ये सहभागी झाले होते. आज संपूर्ण शहरातून ही पदयात्रा काढण्यात आली. नवलेवाडी फाट्यापासून सुरू झालेली पदयात्रा शाहूनगर, इंदिरानगर, बाजारतळ, मुख्य बाजारपेठ, खटपट नाका, कमांडवेस, शेकईवाडी आदी भागातून काढण्यात आली होती. यावेळी ठिकठिकाणी नागरिक या पदयात्रेचं स्वागतही करतानाचं चित्र पाहायला मिळालं. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदाससह कॅमेरामन आकाश भालेराव.
वैभवचे चिरंजीव यश पिचड, पूनमताई व सर्व फॅमिली या रॅलीमध्ये सहभागी झाले. त्या निमित्ताने सर्व नगरसेवक, नगरसेविका व सर्व नागरिक हजारोच्या संख्येने सहभागी झाले. त्या निमित्तानं सर्वांनी सहभागी व्हावे व 20 तारखेला वैभव भाऊंची निशाणी आहे रिक्षा, 6 नंबरचं बटन दाबून हजार वैभवांना मताधिक्याने निवडून द्यावं ही मी अकोले शहराच्या वतीनं विनंती करतो.
विरोधक असं आरोप करतायत की 40 वर्षात काहीच झालं नाही तालुक्यामध्ये.
40 वर्षात जर काही झालं नसतं तर सगळ्या शहरात अकोले तालुक्यात फुफुटा असता. सर्वात मोठं जलनायक म्हणून पुरस्कार हा फुकट मिळत नाही. हा संपूर्ण अकोले तालुक्यात पाणीच पाणी केलेलं आहे म्हणूनच मिळाला व सर्व रस्ते पिचड साहेबांनीच केले आहे. बस स्टँड सुद्धा नगर जिल्ह्यात सर्वात चांगलं कोणतं होतं त्या काळात, तर अकोल्यातलं तालुक्यातलंच होतं. त्यामुळं सर्वांनी 40 वर्ष लोकांनी सांभाळून घेतलं, परंतु खोटा प्रचार करून आमदार निवडून आले. त्यामुळं आता सर्व नागरिकांना कळालेले खरा विकास कोणी केला. त्यामुळं अपक्ष असून सुद्धा सर्वात जास्त लीडनं वैभव निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे.
तालुक्या
देवठाणच्या सभेमध्ये रोहित पवार यांनी एक विधान केलंय की पिचड साहेब जे आहे ते लहामटेंना आतून पाठिंबा देण्याचं हे करतायत, नेमकी याच्यावर काय
नाही नाही, अजिबात नाही. असं काही होणार नाही, झालेलं पण नाही. मिटिंगा नाही, पण खोट्या वावड्या उठवायच्या आणि निवडणुका जिंकायच्या हेच मोठं फटका आहे.
त्यानंतर तालुक्यामध्ये तुम्ही सगळेजण फिरतायत, प्रचार करतायत, कसा प्रतिसाद मिळतोय?
एकदम चांगला प्रतिसाद, एक नंबरला वैभव मताधिक्य आहे सगळीकडं.
किती लीड येईल तरी काय वाटतंय असं?
किमान 30-40 हजाराचं लीड राहणार.
यात्रा 2024च्या विधानसभेसाठी आदरणीय वैभवराव भाऊ या ठिकाणी हे उमेदवार आहेत. अतिशय छोटे मोठे तरुण तरुणी युवक सर्व कार्यकर्ते बुजुर्ग आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व या पदयात्रेत सामील आहे. एकच मेसेज आहे का 23 तारखेचा गुलाल अकोलेकर नक्की हा घेणार आहे. त्यासाठी आपलं चिन्ह 20 तारखेला रिक्षा आहे, 6 नंबरचं बटन त्या ठिकाणी आहे आणि 30-40 हजार मतांनी आमदार वैभवराव पिचड निवडून येणार आहे. त्यासाठी अतिशय या तरुणांचं आमच्या सर्वांचं योगदान आहे त्यामध्ये निश्चितच.
वैभव यांच्याबद्दल विचार केला आपण, संपूर्ण पिचड फॅमिलीबद्दल आपण विचार केला तर सर्व धर्मांना समावेशक अशी फॅमिली आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणारी फॅमिली आहे. वैभव भाऊंनी आतापर्यंत सर्व समाजाला न्याय दिलेला आहे. काल परवाच्या ज्या निवडणुका झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्याच्यामध्ये मार्केट कमिटीमध्ये आमचे अब्दुल भाई इनामदार हे मुस्लिम एकमेव उमेदवार मुस्लिम समाजाचा भाऊंनी दिला होता. लहामटे साहेबांनी एकही मुस्लिम उमेदवाराला संधी दिली नाही त्या ठिकाणी. अशा पद्धतीने अनेक ठिकाणी आता आम्ही जातोय, प्रत्येक खेड्यापाड्यांमध्ये लोक हेच म्हणत आहेत की पिचड साहेबांनी 40 वर्ष कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. त्यामुळे अशा नेतृत्वाला पुन्हा एकदा आम्हाला संधी द्यायची आहे आणि त्यामुळे अपक्ष जे निवडणूक लढत आहे, खऱ्या अर्थाने अपक्ष निवडणूक लढवणं एवढं सोपं नसतं. मात्र काल परवा आपण बघितलं असेल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय विशाल पाटील हे लिफाफा चिन्ह घेऊन निवडून आले प्रचंड मताधिक्याने. तसंच अकोले तालुक्यात सुद्धा या विधानसभेला इतिहास घडत आहे, इतिहास घडणार आहे. 23 तारखेचा गुलाल हा वैभवांचाच असेल. रिक्षा या चिन्हावर बटन दाबून सर्वांनी वैभवांना मतदान करावे, सर्वांना माझ्या वतीने विनंती.
आम्ही सगळ्या जनतानी निवडणूक हातात घेतली आणि शांतपणाने निवडणूक करून साहेबांचा विजय करणार आहे. मी ग्रामीण भागात पूर्ण 9 दिवस फिरलेली, प्रत्येक ठिकाणी गेलो, सगळे साहेबांचाच विजय करतात, साहेबांच्या कामाचाच आदर्श करतात. आणि गिरिजाताई मी बरोबरच फिरत होते.
आणि त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी गेल्यामुळे सगळे लोक काय म्हणायचे, साहेबांनी आमचं काम केले, साहेबांना आणि भाऊ निवडूनच येणार. भाऊचं चिन्ह जरी अपक्ष असला, भाऊ आज साहेब आजारी जरी असले, बाईसाहेब आजारी जरी आहे, पण आम्ही महिला पण खंबीरपणाने काम करतोय, बरोबर चिन्ह रिक्षाचं देतोय आणि रिक्षाच्या 6 नंबरला बटन दाबून साहेबांचा भाऊचा विजय करा.